सार्थ श्रीमद् दासबोध दशक तिसरा, स्वगुण परीक्षा, समास पहिला, जन्मदुःख निरूपण. श्रीराम समर्थ. जन्म हा दुःखाचा अंकुर, शोकाचा समुद्र व कधीही न चळणारा भीतीचा डोंगर. जन्म हा कर्माची मूस आहे, पातकाची खाण व काळाचा नित्य नवा जाच आहे. जन्म म्हणजे कुविद्येचे फळ आहे अथवा लोभाचे कमळ आहे किंवा अज्ञानजन्य भ्रांतीचा पडदा आहे. जन्म म्हणजे गुंतागुंतीत विनाकारण गुरफटणे होय. जन्म म्हणजे सुखाचा विसर. जन्म म्हणजे चिंतेचे माहेरघर आणि जन्म म्हणजे वासनेचा विस्तारच जाणावा. जन्म म्हणजे जीवापाठी लागलेली दुर्दशा. जन्म म्हणजे कल्पनेची व्यस्त छाप आणि जन्म म्हणजे ममतारूपी डाकिनीचा फेरा होय. जन्म म्हणजे मायेपट किंवा फसवणूक. जन्म म्हणजे रागाचे धैर्य, मोक्षाच्या वाटेतील आडवे विघ्न होय. जन्म म्हणजे जीवाचे मीपणा होय. जन्म हा मीपणा, अहंतेचा गुण आणि परिणाम. जन्म म्हणजे ईश्वराचे विस्मरण होय. जन्म म्हणजे नाना विषयांची आवड. जन्म दुराशेची बेडी आहे आणि जन्म म्हणजे काळाची काकडी असून तो ती खातो. जन्म हाच वाईट काळ, जन्म हीच वाईट वेळ आणि जन्म म्हणजेच अतिशय घाणेरड्या नरकात पडणे होय. हा देह कसा उत्पन्न होतो हे पाहायला गेले तर त्यासारखे अमंगळ असे दुसरे काहीच नाही. स्त्रियांच्या विटाळापासून हे शरीर तयार होते. ज्या विटाळाला अत्यंत अशुद्ध दोषयुक्त मानतात त्या विटाळाचा हा देह पुतळा आहे. त्याला कितीतरी स्वच्छ केला तरी तो घाणेरडाच राहणार. तेव्हा त्याला शुद्धपणाचा सोहळा कसा असणार? रजस्वला स्त्रीचा विटाळ दाट होऊन तो गोठतो आणि लाट होतो. त्या गोठलेल्या गाळाचे विटाळाचे हे शरीर बनते. हे शरीर वरून अतिशय सुरेख सुंदर दिसत असले तरी त्याच्या आतमध्ये नरकाचे घाणीचे पोतडेच आहे. जसे चांभाराच्या तेथील कातडी कुजत घातलेले कुंड उघडले की जशी घाणच दिसते, तसेच या शरीराचे आहे. कुंड धुतले तर स्वच्छ तरी होते, परंतु या देहाला रोज धुतले तरी दुर्गंधीने घाणीने भरलेले हे शरीर निर्मळ होत नाही. देह कसा निर्मळ झाला पहा. हाडाचा सापळा उभा केला, त्याला शिरा व नाड्या गुंडाळल्या, प्रत्येक सांध्याला चरबी व मांस भरून त्याला चांगला फुगवला. त्याचे नावच अशुद्ध म्हणजे शुद्ध नाही ते. असे हे रक्त तेही या देहात भरले आहे. शिवाय अनेक रोग आणि दुखणी याच्या आत वसली आहेत. शरीर म्हणजे आत बाहेर घाणीचे लडबडलेले व नरकाने भरलेले कोठार आहे. शरीर म्हणजे दुर्गंधीने भरलेली मुताची पिशवी आहे. शरीरात जंत किडे असतात आणि आतडी अनेक प्रकारच्या घाणीने भरलेल्या पिशव्या आहेत आणि किळस आणणारी गलिच्छ कातडी लोंबत असते. संपूर्ण शरीरात डोके श्रेष्ठ, पण तेथे नरकातून शेंबूड वाहतो आणि कान फुटला तर दुर्गंधी सहन होत नाही. डोळ्यात चिपळे निघतात, कानात बेडके दाटतात आणि रोज सकाळी तोंडातून विष्ठेसारखी घाण पडते. ज्या तोंडात लाळ, थुंकी, इतर घाण आणि पिवळा दाट शेंबूड असतो त्याला कमळाची आणि चंद्राची उपमा देतात. तोंड असे घाणेरडे तर पोटामध्ये विष्ठा भरलेली असते. या गोष्टी प्रत्यक्षात आहेत, त्यांना पुरावा देण्याची गरजच नाही. अत्यंत उत्तम अन्न पोटामध्ये घातले तर त्याची विष्ठाच बनते. कधी कधी ते ओकून बाहेर पडते हे पाहावत नाही. अगदी गंगेचे पाणी जरी प्यायले तरी त्याचे मूत्रच बनते. एकंदरीत विष्ठा मूळ यावरच देह बनतो, त्यांनीच देह वाढतो, यात कोणताही संशय नाही. पोटात मळ, मूत्र, ओक नसतील तर सर्व लोक मरून जातील. राजा असो वा रंक, त्याच्या पोटात विष्ठा असतेच. देह निर्मळ करण्याचा हट्टहास केला तर तात्काळ देह पडेल अशी ही एकंदर देहाची स्थिती आहे. शरीर धडधाकट निरोगी असताना त्याचे वर्णन केले तर ते असे आहे. मग ते मनाला खरी वाटत नाही. देह खरेच इतका खराब आहे काय, याची शंका येते. अशा या देहरूपी तुरुंगात 9 महिने वस्ती करून जीवाला फार यातना भोगाव्या लागतात. गर्भाच्या शरीराची 9 द्वारे बंद होतात. श्वासापुरता वायूही मिळत नाही. आईच्या पोटातील ओक आणि विष्ठा याचे पाणी पाझरते, ते जठर अग्नीच्या उष्णतेने तापते आणि त्यातून गर्भाचे मांस व हाडे उकलून निघतात. गर्भाला कातडी नसते, तो मांसपिंड खोळीत पातळ वेष्टनात असतो. तेथे तो जीव गर्भ हालचाल करू लागतो. तोच आईला डोहाळे सुरू होतात. डोहाळ्यात आई कडू तिखट पदार्थ खाऊ लागते. त्यामुळे पोटातल्या बालकाचे अंग होळपते. गर्भ म्हणजे चामड्यात गुंडाळलेले गाठोडे असते. त्याच्या आत विष्ठेचे पोतडे असते. गर्भाच्या नाळ्यातून म्हणजेच बेंबीच्या नळीमधून त्याला जगण्यास लागणारे रस मिळतात. मल, मूत्र, ओक आणि पित्त या रसामुळे नाकातोंडातून जंत बाहेर पडतात. त्यामुळे त्या गर्भाला जीव अत्यंत घाबरा होतो. अशा कारागृहात अत्यंत अडचणीत सापडलेला जीव कळवळून देवाला विनंती करतो, हे देवा, आता इथून सुटका कर. देवा, येथून सुटका केलीस तर मी स्वतःचे कल्याण करून घेईन. हा गर्भवास चुकवील, पुन्हा या जगी जन्मास येणार नाही. गर्भवासातील दुःखामुळे जीव अशी प्रतिज्ञा करतो, तोच त्याची जन्मवेळ येते व प्रसूतकाळी आई आरडाओरडा करू लागते. पोराच्या नाकातोंडात मांस दडपून बसल्यामुळे टाळूतील छिद्राने त्याला श्वास घ्यावा लागतो, पण जन्म घेण्याच्या काळी तेही बुजून जाते. टाळूचे छिद्र बंद झाल्याने पोराचा जीव घाबरा होतो आणि ते तळमळून पोटात इकडे तिकडे हलू लागते. श्वासोच्छवास कोंडल्यामुळे त्याला फार कष्ट होतात. कासावीस झालेल्या त्या पोराला बाहेर पडण्याचा मार्ग दिसेनासा होतो. अत्यंत घाबरलेल्या चित्ताने मूल बाहेर येण्यासाठी तडफड करू लागते. ते भलत्याच जागी अडकते. मूल आडवे आले, त्याला कापून तुकडे करून काढा असे लोक म्हणतात. त्या मुलास तुकडे करून बाहेर काढतात. त्याचे हातपाय तोडतात. तोंड, पोट, पाय जो भाग काही हाती लागेल तो कापतात. त्याप्रमाणे शरीराचे लचके तोडले जात असता त्या मुलाचे प्राण जातात. या सगळ्या खटापटीत आईसुद्धा आपला देह टाकते. मूल स्वतः मृत्यू पावले व त्याने आईचाही प्राण घेतला. शिवाय गर्भ अवस्थेमध्ये भयंकर दुःख भोगावे लागले ते वेगळेच. परंतु पूर्वपुण्याईने योनीतून सरळ बाहेर येण्याचा मार्ग सापडला तरी त्याचा खांदा, गळा वगैरे कुठेतरी अडकते व ते बाहेर पडू शकत नाही. मग त्या अरुंद मार्गातून मुलाला जोराने खेचून बाहेर काढतात. ओढून काढता काढता ते मूल गतप्राण होते. गर्भास येण्याच्या धडपडीत मुलाचे प्राण जात असताना अखेरच्या क्षणी त्याला भगवंताचा विसर पडतो. गर्भात असताना असणारी भगवंताची आठवण तो विसरून जातो. गर्भात असताना मूल म्हणत होते सोहम सोहम, तो परमेश्वर मी आहे. बाहेर पडताच ते म्हणू लागले कोहम कोहम, मी कोण मी कोण. सारांश, गर्भामध्ये प्राणी अशा पुष्कळ यातना सोसतो. गर्भात असताना अत्यंत दुःख भोगीत होता. तो मोठ्या कष्टाने बाहेर आला की लगेच गर्भवासाच्या यातना विसरून गेला. त्याचे मन शून्याकार झाले, म्हणजे मनाचे व्यापार पूर्णपणे थांबले. त्याला पूर्वीचे स्मरण राहिले नाही. अज्ञानाच्या आवरणाचे भ्रांत अवस्था झाली तरी त्यातच सुख मानले. देह विकार पाहू लागला. त्याची ओढ होऊ लागली की त्याला सुखदुःखाचे हेलकावे बसू लागतात. असो, अशा रीतीने हे शरीर मायेच्या जाळ्यात सर्व बाजूंनी अडकलेले, गुंडाळलेले असते, अर्थात देहबुद्धीने व्यापले आहे.
सर्व प्राण्यांना गर्भवासनात अशा प्रकारे दुःख भोगावे लागते, म्हणून भगवंताला शरण जावे. जो भगवंताचा भक्त असतो तो जन्मापासून मुक्त असतो. आत्मज्ञानाच्या जोरावर तो सदैव विरक्त असतो. याप्रमाणे गर्भवासातील दुःख परंपरेचे वर्णन यथामथी मी सांगितलेले आहे. आता श्रोत्यांनी सावध होऊन पुढील वर्णन लक्षपूर्वक ऐकावे. समास पहिला समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.